नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. आज मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांचा उपोषणाचा तिसरा दिवस. कालच त्यांनी मविआ सरकार व महायुती सरकारला इशारा दिला आहे की जर आमचे सगळे सोयरे या मान्य मागण्या जर मान्य नाही झाल्या तर एकोणतीस तारखेला या विधानसभेचा मोठा डाव करणार आहे. त्यासाठी त्यांनी काय काय म्हटलंय आपण, त्यांनी सांगितलं की यामध्ये आपण मराठा समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज आणि वंचित समाज सर्वांनी एकत्र येऊन आपलीच सीटं काढायची आणि जनते जनतेच्या हातात हे सरकार ठेवायचे. त्याचबरोबर त्यांनी लाडकी बहीण याबद्दल सुद्धा या ठिकाणी काय टीका केली ते आपण पाहूया. त्यांनी लाडकी बहीण व लाडका भाऊ यामध्ये टीका करत असताना त्यांनी त्याची खिल्ली उडवली की सरकार यानंतर लाडकी मेहुणी, लाडका मेहुणा अशा स्कीमा काढत राहील. आधीच तर सरोवर जाम झालेले आहेत, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असताना सुद्धा या ठिकाणी जे ऍडमिशन चालू होते इंजिनिअरिंगचे वगैरे, त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावं, सरकारी नोकऱ्या द्याव्यात याकडे लक्ष द्यावं, त्यानंतर लाडकी बहीण लाडका भाऊ या योजनांकडे लक्ष द्यावं, असा सनसनीत इशारा या ठिकाणी मनोजदादा पाटलांनी दिला. व त्यांनी हेही सांगितलं की या या विधानसभेला या ठिकाणी एक हाती सत्ता कुणाची येणार नाही व त्याचं गुपित त्यांनी सांगितलं की मी आत्ताच काही सांगणार नाही, एकोणतीस तारखेला याचा उलगडा करणार आहे आणि पूर्ण विधानसभा या ठिकाणी ते लढणार असल्यामुळं दरेकर यांनी सुद्धा त्यांना सडेतोड उत्तर दिलं की यांच्यामध्ये राजकारणाचं भूत घुसलेलं आहे, यांचं भूत आम्ही उतरू. परंतु या ठिकाणी जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषण केल्यामुळं पूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा आहे की या ठिकाणी एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे काय सरकारला इशारा देणार आहेत किंवा काय कुठल्या पक्षाला हे करणार आहेत ते आपण या ठिकाणी एकोणतीस ऑगस्टला पाहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.